गेल्या दोन अडीच वर्षांपासून प्रभाग क्रमांक एकतीस मधील एकता ग्रीन व्हॅली अमृतनगर ते पोद्दार स्कूल या अठरा मीटर रोडची परिस्थिती संपूर्णपणे खड्डेमय झाली होती. त्यामुळे येथील स्थानिक नागरिकांनी शिवसेना युवा सेना जिल्हा प्रमुख बाळकृष्ण शिरसाट यांची भेट घेत सदर समस्या समजावून सांगितली. त्यानंतर युवा सेना जिल्हा प्रमुख बाळकृष्ण शिरसाट यांनी शिवसेना जिल्हा प्रमुख सुधाकर बडगुजर यांच्या मार्गदर्शनाखाली मनपा शहर अभियंता यांची भेट घेत त्यांना नागरिकांसमवेत निवेदन दिले. महानगरपालिकेकडे रस्त्याच्या कामाचा पाठपुरावा करून या रस्त्याच्या कामाचे भूमिपूजन जिल्हाप्रमुख सुधाकर बडगुजर, युवा सेने जिल्हा प्रमुख बाळकृष्ण शिरसाट, विभाग प्रमुख त्र्यंबक कोंबडे, किरण शिंदे यांच्यासह स्थानिक नागरिक महिलांच्या हस्ते श्रीफळ वाढवत या कामाचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी स्थानिक नागरिकांच्या वतीने जिल्हाप्रमुख सुधाकर बडगुजर यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी जिल्हाप्रमुख सुधाकर बडगुजर यांनी या कामाची माहिती देत आपले मनोगत व्यक्त केले.
Express Inn Radisson Blu hotel चा पुढचा परिसर अठरा मीटरचा रस्ता असला तरी त्याला डेव्हलपमेंट करण्याची जबाबदारी ही महापालिकेची होती. नागरी वस्ती झाल्यानंतर सुविधा पुरवण्याची जबाबदारी ही महापालिकेची असते, परंतु ना या ठिकाणी पोद्दार स्कूलमध्ये येणारे अनेक विद्यार्थी प्रवास करतात. अनेक महिला वर्गांना या ठिकाणी ॲक्सिडेंट होऊन दुखापत झालेल्या आहेत, कायमचं अक अपंगत्व आलेलं आहे. एक प्रेग्नंट लेडी या ठिकाणी ॲक्सिडेंट होऊन पडली आहे, तिचे हाल अपेष्टा तिचे झाल्यात. या सर्वांची दखल घेऊन पोद्दार स्कूलचे सर्व शिक्षक आणि स्थानिक रहिवासी नागरिक महिला महापालिकेवरती धडक मोर्चा काढला. त्याचं नेतृत्व बालम शिरसाट यांनी केलं. ते ज्यावेळेस माझ्याकडे आलेत त्यावेळेस क्षणाचा विचार न करता शहर अभियंत्याला ज्यावेळेस जाब विचारला त्यांनी सांगितलं की आम्ही ह्या येणाऱ्या आठवड्याभरात हा ह्या रस्त्याचं काम आम्ही चालू करू. ते आश्वासन त्यांनी दिलं होतं आणि आज काम चालू झाल्याचा आनंद हा मनस्वी आहे. सुविधा नागरिकांना देणं ही महापालिकेचं कर्तव्य आहे आणि ते कर्तव्य मध्ये कसूर न करता हे काम पूर्ण करावं अशी माफक अपेक्षा आहे.
भाऊ, किती मीटरचा रस्ता मंजूर झाला आहे?
धन्यवाद. हा अठरा मीटरचा रस्ता आहे, परंतु डेव्हलपमेंट जसं जशा पद्धतीने होत आहेत त्या त्या पद्धतीने त्याचं रुंदीकरण होतं आहे. स सुरुवातीच्या काळामध्ये सहा मीटर, सात मीटर, आठ मीटर, नऊ मीटर डेव्हलपमेंट केलं आहे, परंतु हा हा अठरा मीटरचा रस्ता आहे. अनेक या रस्त्यावरती अनेक अतिक्रमण आहेत, ते सुद्धा महापालिकेच्या दृष्टीने पुढील काळामध्ये काढतील. या विकासाच्या दृष्टीने नागरिकांना सुविधा पुरव पुरवणं हे कर्तव्यच महापालिकेचं आहे, त्यापासून ते दूर जाऊ शकत नाही आणि पुढील काळामध्ये निश्चितपणाने प्रशासकीय यंत्रणेमार्फत हे रस्त्याचं काम पूर्ण करून घेऊ.
युवासेना प्रमुख बाळकृष्ण शिरसाट यांनीही स्थानिक नागरिकांना असलेल्या समस्या सोडवण्यासाठी कटिबद्ध असल्याचे सांगत आपले मनोगत व्यक्त केले.
गेली दोन अडीच वर्षापासून या परिसरामध्ये खूप डेव्हलपमेंट जोरात चालू आहे. बरेचसे रहिवासी खूप मोठ्या प्रमाणात राहण्यासाठी पण आलेले आहे. परंतु हा एक्सप्रेस इनपासून जाणारा रोड ते पोद्दार शाळा पोलीस क्वार्टरकडे जाणाऱ्या रस्त्याची अतिशय अवस्था म्हणजे खूप खड्डेमय झालेली होती. अक्षरशः या रस्त्याने पायी चालणंसुद्धा अवघड झालेलं होतं. अशाच परिस्थितीमध्ये दररोज जवळपास या परस ह्या रोडवरती पोद्दार शाळा देखील आहे. या शाळेमध्ये स्कूलमध्ये जवळपास चौदाशे ते पंधराशे विद्यार्थी शिकतात आणि ही शाळेतल्या स्कूलमध्ये सर्व कॉलनी परिसरातलेच विद्यार्थी येत असल्यामुळे खूप लेडीज ह्या ॲक्टिवावरती आपल्या टू व्हीलरवरती त्या मुलांना घेण्यासाठी येतात आणि नेहमीच वारंवार शाळा स्कूल सुटल्यानंतर ॲक्सिडेंट होण्याचं प्रमाण, खूप विद्यार्थी देखील स्कूटरवरून पडले. आता लेटेस्टमध्येच एक दहा ते पंधरा दिवसापूर्वी एक प्रेग्नेंट महिला स्कूटर स्लिप होऊन ती गाडी स्लिप झाली आणि हा विषय माझ्याकडे शाळेच्या माध्यमातून आणि या अमृतनगरच्या कॉलनीच्या माध्यमातून माझ्यापर्यंत आला आणि निश्चितच याच्यावरती आम्ही आवाज उठवायचा ठरवला आणि लगेचच आम्ही मीटिंग घेऊन सर्व पालक आणि कॉलनीतले रहिवासींना घेऊन आम्ही राजीव गांधी भवनमध्ये गेलो आणि तिथे अग्रवाल साहेबांना भेटलो आणि हे आंदोलन हे सुधाकर भाऊ बडगुजर शिवसेना नेते यांच्या माध्यमातून करण्यात आलं. आणि सुधाकर भाऊंना जेव्हा एक प्रेग्नेंट महिला गाडीवरून स्लिप होऊन पडली ही माहिती मिळताच सुधाकर भाऊंनी सर्व महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना पूर्ण धारेवर धरलं आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये मला हा रस्ता रोड रेडी करून पाहिजे आणि त्यांना महानगरपालिकेला भाऊंनी फक्त आठ दिवसाची वेळ दिली आणि बरोबर आज आठ दिवस झाले आणि आठ दिवसामध्ये महानगरपालिकेने देखील सुधाकर भाऊंच्या शब्दाला मान देऊन या रस्त्याचं काम चालू करण्याचं ठरवलं आणि आजच त्या रस्त्याच्या उद्घाटनाप्रसंगी सुधाकर भाऊ बडगुजर आणि ह्या कॉलनीतील रहिवासी, शाळेचे पालक, शिक्षक सर्व उपस्थित झाले आणि त्यांनी सुधाकर भाऊ बडगुजर यांचे आभार व्यक्त केले. आणि निश्चितच पुढ याही पुढे मी परिसरातील नागरिकांना एक आव्हान करेल, तुमच्या कुठल्याही परिसरामध्ये कुठल्याही समस्या असेल तर तुम्ही माझ्याशी संपर्क करा, आम्ही प्रामाणिकपणे सोडवण्याचा प्रयत्न करू, एवढंच आश्वासन देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
विभाग प्रमुख त्र्यंबक कोंबडे यांनीही यावेळी आपले मनोगत व्यक्त केले.
एक्सप्रेस इनपासून तर पोद्दार शाळेपर्यंत यायला इतकी कसरत करावं लागत होती, मोठमोठे खड्डे पडले होते. बाळाभाऊच्या आमच्या लक्षात आलं आणि इथल्या महिलांनी अतिशय आंदोलनाचा इशारा दिला, प्रशासनाला जाग यावा म्हणून जाब विचारण्यासाठी प्रशासनाला आम्ही सुधाभाऊ क गेलो आणि सुधाभाऊ त्वरित तिथं आले आणि या रस्त्याचा मा मार्ग त्यांनी चालू करून दिला. रस्ता आता अठरा मीटर रोड आहे, पण जसं जसं टप्प्याटप्प्यात या रस्त्याचं काम पूर्ण करण्यात येईल.
अतिशय खड्डामय असताना हे काम सुरू झाले. इथल्या परिसरातल्या महिलांना व सर्व शिक्षक वर्गांना आनंद झालेला आहे. तसेच या परिसरामध्ये पाण्याची बिकट परिस्थिती आहे, तरी मा प्रशासनाने, महापालिकेने पाण्याची सुद्धा, पिण्याच्या पाण्याची इथं परिसरातील महिलांना व सर्वांना पाण्याची व्यवस्था करून द्यावा अशी आम्ही मागणी केली आली केलेली आहे आणि लवकरात लवकर पाण्याची व्यवस्था केली आणि सुधाभाऊनी इथं लवकरात लवकर रोडचं काम चालू केल्याबद्दल सुधाभाऊचे व परिसरातील महिलांचे सर्वांचे आभार मानतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
लास्ट दो साल से पोदार स्कूल में मेरे बच्चे खुद स्टडी कर रहे थे। यहाँ पे रास्ता एक्सट्रीम लेवल का ख़राब था। हर दूसरे दिन कोई ना कोई लेडी गिर के एक्सीडेंट हो रहा था, प्रेग्नेंट लेडी गिर के एक्सीडेंट हो रहा था और मोस्ट ऑफ the mother यहाँ पे बच्चों को ड्रॉप करते हैं और पिक करते हैं। तो ये काफ़ी साल से रास्ता का जो प्रॉब्लम था, सॉर्ट आउट नहीं हो रहा हो रहा था। फाइनली अभी बाला सर और बड़गुजर भाऊ सर ने इसको हम सबको मदद किया और हेल्प किया, ये रास्ता का काम शुरू हुआ। उन आंदोलन हम सब ने किया था इसके लिए, तो हमारा जो मोटो था वो सक्सेस हुआ है और रास्ते का काम चालू हो रहा है अभी।
आंदोलन केलं.
तो हम thank you Bala sir और बड़गुजर भाऊ सर का बहुत बहुत धन्यवाद है।
या कार्यक्रमास भास्कर पवळे, मनोज तांबे, सतीश अहिरे, मुकेश जगताप, दीपक जगताप, प्रशांत शर्मा, ईश्वर मंगलकर, प्रशांत कटारनवरे, पांडुरंग दराडे, निलेश सुरवाडे, चेतन निरगुडे, राजू श्रीवास्तव, माले, प्रशांत गेटे, शांतराम जाधव, अनिल सदगीर, दगडू चव्हाण, सुरेश पवार, मोहन मार्तंड यांच्यासह स्थानिक नागरिक, महिला मोठ्या प्रमाणावर उपस्थित होते. NCN न्यूज साठी प्रतिनिधी सचिन दिवटे, नवीन नाशिक.